रस्ता रुंदीकरणामध्ये काही झाडं तोडावी लागतात. अशा झाडांच्या तोडणी आणि वाहतुकीच्या कामासाठी एका कंत्राटदारानं आजरा वनपरिक्षेत्रात अर्ज केला होता. हा अर्ज गडहिंग्लजमधील परिमंडल वन अधिकारी कार्यालयात पाठवण्यात आला होता. हा अर्ज मंजुरीला पाठवण्यासाठी वनपाल सागर यादव यांना सहा हजाराच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती पाच हजाराच्या लाचेची मागणी करण्यात आली. त्याबद्दल गडहिंग्लज पोलिसात वनपाल सागर यादव विरोधात गुन्हा दाखल झालाय. आजरा तालुक्यातील रस्त्यांच्या रुंदीकरणाचं काम सुरू असल्यानं त्यातील झाडं तोडणीसाठी एका ठेकेदारानं टेंडर भरलं होतं. लिलावात त्यांना या कामासाठी मंजुरी मिळाली. त्यानंतर त्या ठेकेदारानं आजरा वनपरिक्षेत्र कार्यालयाकडं झाड तोडणी आणि वाहतुकीसाठी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्ज केला होता. हा अर्ज गडहिंग्लजमधील परिमंडळ वन अधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता. अर्जाचं पुढं काय झालं या विचारणीसाठी तो ठेकेदार गडहिंग्लज इथल्या कार्यालयात गेला. तिथं वनपाल सागर यादव यांना सहा हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळं त्या ठेकेदारानं लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रार केली होती. तडजोडीअंती पाच हजाराची लाच मागितल्याचं निष्पन्न झाल्यानं Kolhapur आतील साने गुरुजी वसाहतीतल्या वनपाल सागर यादव विरोधात गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, सहाय्यक फौजदार अजय चव्हाण, सुनील घोसाळकर, सचिन पाटील, प्रशांत दावणे यांनी केली.